तासगाव नगरपालिका निवडणूक राष्ट्रवादी स्वबळावर ताकदीनं लढणार. नगराध्यक्षपदासह सर्व उमेदवारांची यादी तयार. तालुकाध्यक्ष सचिन पाटील यांची पत्रकार परिषदेत घोषणा. तासगाव नगरपालिकेची निवडणूक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट स्वबळावर लढणार आहे. सर्व तयारी अंतिम टप्प्यात असून नगराध्यक्षपदासह सर्व उमेदवारांची यादी तयार आहे. ती योग्य वेळी जाहीर करण्यात येईल, अशी माहिती तालुकाध्यक्ष सचिन पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिली. सचिन पाटील म्हणाले, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासोबत मुंबई येथे झालेल्या बैठकीत स्थानिक स्वराज्य संस्था, जिल्हा परिषद, पंचायत समिती, महापालिका, नगरपालिका व नगरपंचायतीच्या निवडणुका स्वबळावर लढण्याचा निर्णय झाला आहे. तासगाव नगरपालिकेची निवडणूकही जाहीर झाली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटही ही निवडणूक स्वतंत्रपणे स्वबळावर लढवणार आहे. पक्षाचे अध्यक्ष उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासोबत तासगाव कवठेमहांकाळ मतदारसंघातील राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांची बैठक झाली. या बैठकीत पवार यांनी मतदारसंघातील राजकीय स्थिती, राष्ट्रवादीची गटबांधणी व आगामी निवडणुकांसाठीची तयारी याबाबतचा आढावा घेतला. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या सर्व निवडणुका स्वबळावर लढवाव्यात, असे स्पष्ट आदेश उपमुख्यमंत्री पवार यांनी कार्यकर्त्यांना दिले आहेत. वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ, सांगली जिल्हा अध्यक्ष निशिकांत दादा पाटील, प्रदेश सरचिटणीस प्रतापनाना पाटील, ज्येष्ठ नेते माजी मंत्री अजितराव घोरपडे, सरकार तसेच पक्षश्रेष्ठी यांच्या आदेशानुसार तासगावची निवडणूक पूर्ण ताकदीनिशी लढण्याची तयारी केली आहे. वॉर्डनिहाय उमेदवारांची यादी जवळजवळ निश्चित झाली आहे. काही वार्डांमध्ये इच्छुकांची संख्या जास्त आहे. दोन दिवसात इच्छुकांच्या मुलाखती घेतल्या जाणार आहेत. तसेच इतर पक्षातील काही नेते व माजी नगरसेवक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये प्रवेश करणार आहेत. कोणत्याही परिस्थितीत ही निवडणूक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी स्वबळावर लढणार आहे, असा निर्धार सचिन पाटील यांनी व्यक्त केला. इच्छुकांनी तासगाव शहर अध्यक्ष दिनेश पवार व ओबीसी जिल्हा उपाध्यक्ष अजय चव्हाण यांच्याबरोबर संपर्क साधावा, असे सचिन पाटील यांनी सांगितले. पत्रकार परिषदेला तासगाव शहर अध्यक्ष दिनेश पवार, ओबीसी सेल जिल्हा उपाध्यक्ष अजय चव्हाण, महिला आघाडी सांगली जिल्हा उपाध्यक्ष सौविद्या गायकवाड, महिला आघाडी तासगाव तालुका अध्यक्ष सौ छाया पाटील, शशिकांत मोहिते यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते. महाराष्ट्र मराठी न्यूज, तासगाव.
महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा आणि तालुका अपडेट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र मराठी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबा. महाराष्ट्र मराठी न्यूज अपडेट रहा.